उमेदवार म्हणून आज आपल्या पुढे नगराध्यक्ष पदासाठी गेल्या 14 वर्षापासून मोहोळ न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करत. मोहोळ शहराचं जर पाहिलं तर अनेक समस्या झालेल्या नाहीयेत, फक्त त्या कागदावर उतरवण्यात आले. अनेक प्रश्न आहेत, पाणी पुरवठा आहे, कचरा व्यवस्थित असं काम केलेलं नाहीये. जे जनतेला जेवढी सेवा देता येईल ती सेवा देण्याचा पद जे आहे ते सत्ता नसून ती एक जबाबदारी आहे. सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील.
दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मोहोळ नगर परिषद आरक्षण जाहीर झालं. आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची गर्दी भरपूर आहे आणि त्याच माध्यमातून खरं तर एसी समाजाचे या ठिकाणी महिला आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि या जाहीर झाल्यानंतर नावांची यादीची यादी मोठी येते, परंतु पक्षाच्या माध्यमातून कोणाला संधी दिली जाते याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि ते सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहेत आणि वकील क्षेत्रामध्ये सुद्धा सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम जे करत आहेत आणि त्यांचीच नावाची चर्चा मोहोळ शहरामधून खरं तर ऐकायला पाहायला मिळत आहे. असे ॲडव्होकेट सोनल जानराव यांची आपण तडका न्यूज मराठीशी काय मोहोळ शहराविषयी तुमचं विजन काय असणार आहे हे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव. गेल्या 14 वर्षापासून मी मोहोळ न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करत आहे आणि आपण जर पाहिलं तर या मोहोळ शहरामध्ये अनेक प्रश्न जनतेला भेडसावत आहेत. म्हणजे जे रस्ते असतील, वाहतूक असेल, आरोग्य असेल, शिक्षणाशी संबंधित असेल, क्रीडा संकुल असेल किंवा जो तहसील कार्यालयामधला शौचालयाचा प्रश्न असेल, तसंच बस स्टँडचा असेल, व्यापाऱ्यांसाठी असेल, म्हणजे अनेक प्रश्न जनतेशी निगडीत आहेत जे करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. मोहोळ शहराच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर भरपूर म्हणजे ज्या गोष्टी आजपर्यंत झालेल्या नाहीयेत, फक्त त्या कागदावर उतरवण्यात आलेत, प्रत्यक्षात त्या झालेल्या नाहीयेत. जे मोहोळचा मेन रोड ते गवत्या मारुती चौकचा जो रस्ता आहे तो आजपर्यंत व्यवस्थित झालेला नाहीये. तसंच बघितलं तर पार्किंगची सोय नाहीये. पार्किंग जर बघितलं आपण तर वाहतूक व्यवस्था कुठल्याच पद्धतीनं नियंत्रित नाहीये, तर त्यासाठीही काम करण्याची इच्छा आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट सोनल विठ्ठल जानराव. मी गेल्या 14 वर्षापासून मोहोळ न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करत आहे. तसंच सामाजिक कार्यात पण मी सक्रिय आहे आणि मोहोळ नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी राखीव असल्याने मी आज इच्छुक उमेदवार म्हणून आज आपल्या पुढे नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. आता आपण जे विचारलं की आपण कशा पद्धतीने बघतायत, मोहोळ शहराचं जर पाहिलं तर अनेक समस्या आहेत आणि जनतेला त्या समस्येचं निराकरण करून देणं ही एक मोठी जबाबदारी आहे. आणि आपण जर पाहिलं तर आज रस्ते असतील, वाहतूक असेल, त्या पद्धतीने आरोग्य असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये शौचालयाची महिलांसाठी व्यवस्था नाहीये. त्याचप्रमाणे फायर ब्रिगेड असेल, फायर ब्रिगेडच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल नाहीयेत. आणि मोहोळ शहरासारख्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय झालेलं आहे, परंतु तिथं देखील त्या पद्धतीचे सुविधा किंवा त्यामध्ये आधुनिकीकरण किंवा तशा मशिनरी अवेलेबल नाहीयेत. त्यासाठी काम करण्याची एक इच्छा आहे, त्यासाठी नगराध्यक्ष पदाला मी इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे. तहसील कार्यालय बघा, तिथेही पार्किंगची सुविधा नाहीये. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. पाणी पुरवठा आहे, कचरा व्यवस्थापन आहे. कचरा व्यवस्थापन नसल्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या पदाशी निगडीत आहेत, त्या पदावर जबाबदारी आहे आणि त्या नगराध्यक्ष पदाच्या जबाबदारीसाठी आणि त्या विशिष्ट प्रकारचं काम करता यावं यासाठी मी इच्छुक उमेदवार म्हणून उभी आहे. हा, सामाजिक कार्यामध्ये जर बघितलं तर कोरोना काळात असेल तर कोरोना काळामध्येही जेवढा जनतेला सुविधा देता येईल किंवा काही त्यांना मदत करता येईल त्या प्रकारे मदत केलेली आहे. पूरग्रस्तांसाठी असेल, पूरग्रस्तांसाठी देखील मदत केलेली आहे. परंतु आम्ही पुढे येऊन कधी असं काम केलेलं नाहीये. जे जनतेला जेवढी सेवा देता येईल ती सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोहोळ न्यायालयामध्ये विधी सेवा एक समिती आहे, त्या समितीवर गेले मी 5 वर्षापासून काम करत आहे. जे आर्थिक दुर्बल घटक आहेत, ज्या आर्थिक दुर्बल घटकातील लोकांना सेवा देता येईल त्या माध्यमातून देखील मी त्या जनतेला सेवा दिलेली आहे. जे त्या मार्केट जे मार्केट आहे आणि ते त्या ठिकाणी जनावरे वगैरे बसतायत, तर त्या जनावरांना कोंडवाडे असून सुद्धा त्या कोंडवाड्यामध्ये टाकलं जात नाही, त्याचे मालक त्या जनावरांना रस्त्यावर सोडून देतात. ही जी समस्या आहे, हे जनतेला रोज हा प्रश्न भेडसावत आहे. आणि तसंच जर बघायला गेलं आपण तर जे ST stand आहे, ST स्टँडवर एवढी साऱ्या बसेस येत आहेत, परंतु तिथं ती सुविधा नाहीये, म्हणजे पार्किंग नाहीये किंवा ती व्यवस्था नाहीये. नागरिकांचे तिथं प्रचंड हाल होत आहेत, त्यामुळे बस स्टँडचा मोठा प्रश्न भेडसावत आहे. त्या अनुषंगाने पण काही करता येतंय का किंवा त्यासाठीही मी प्रयत्नशील राहीन. तर नगराध्यक्षपद जे आहे ते सत्ता नसून ती एक जबाबदारी आहे आणि जनतेसाठी खुले दरवाजे ठेवणारी, पारदर्शक आणि प्रामाणिक अशी संस्था व्हावी आणि त्या संस्थेचं उदात्तीकरण होण्यासाठी, त्यासाठी त्या प्रशासनामध्ये उदात्तीकरण होण्यासाठी प्रयत्नशील राहील.
या मोहोळ शहरामध्ये म्हणजे माझे वडील पोस्ट खात्यामध्ये गेली त्यांनी एक 35 वर्ष सेवा इथं मोहोळ शहराला दिलेली आहे आणि जनतेशी त्यांची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. त्या माध्यमातून देखील जनता मला म्हणजे त्या माध्यमातून जनता मला ओळखत आहे. तसंच मोहोळ न्यायालयामध्ये माझे बंधू ॲडव्होकेट प्रमोद जानराव हे देखील या क्षेत्रामध्ये, वकिली क्षेत्रामध्ये त्यांनी मागचे गेले 7-8 वर्ष झालं प्रॅक्टिस करत आहेत. तसेच माझे मोठे बंधू प्रशांत जानराव हे देखील सतत प्रयत्नशील आहेत समाजकार्यामध्ये. इथं जर बघितलं तर व्यापाऱ्यांसाठीही काही सुविधा देता येत आहेत का, यासाठीही प्रयत्नशील राहील. तसेच जे रस्ते आहेत, वाहतूक आहे, स्वच्छ पाणी पुरवठा याकडे हे लक्ष असेल. सक्षमीकरण आहे, महिलांचं सक्षमीकरण आहे आणि युवकांना काही रोजगार उपलब्ध करून त्या माध्यमातून देता येतो का, यासाठी देखील प्रयत्नशील राहील. जनतेला माझी एक विनंती राहील की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून मला एक संधी द्यावी. ती संधी मला मिळाली तर मी प्रामाणिक, पारदर्शक, सुशासन, स्वच्छ प्रशासन आणि मोहोळच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.